नमस्कार, आज आपण आहोत गोवा येथील कलंगूट परिसरामध्ये असणारे Chhatrapati Group of Hotels Nitya Resort या ठिकाणी. तर या नित्या रिसॉर्टचा दोन दिवसाचा अनुभव अत्यंत सुरेख होता. अगदी समुद्रापासून जवळच अंतरावर असणारे हे मराठी माणसाचं हॉटेल. ज्यावेळेस इथं राहण्याची वेळ आली त्यावेळेस खरंच मन भारावून गेलं. असं वाटलं की इथंच राहावं, पण आनंद घेतल्यानंतर असं वाटतं की गावाला पण परतावं लागतंय. पण खरंच अशी सुखसुविधा असणारे हॉटेल्स गोव्यामध्ये आहेत, ते पण मराठी माणसाचे आहेत. Chhatrapati Group of Hotels या नावाने चौदा शाखा गोव्यामध्ये आहेत, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि सुखसुविधा सांगायचं म्हटलं तर सुभाषराव काय सांगाल?
कलंगूट येथील अ, छत्रपती ग्रुप ऑफ हॉटेल्सचे नित्या रिसॉर्ट या ठिकाणी आल्यानंतर रूम तर इतक्या स्वच्छ आहेत, अ, शिवाय ए सी सगळ्या रूम आहेत आणि विशेष म्हणजे समोरच एक वरती स्विमिंग टँकसुद्धा आहे आणि अ, कर्मचारीसुद्धा स्टाफ एवढा खूप सुंदर आहे की तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरज आहे आवर्जून विचारतात किंवा जेवण कसं होतं, तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरज आहे का, काय का. अगदी घरात जसं आपण राहतो ना तसंच, म्हणजे घरातल्यासारखे सर्व्हिस लोक देतात. जर आपण गोवा या ठिकाणी येण्याचा विचार करत आहात तर नक्कीच कलंगूट येथील छत्रपती ग्रुप ऑफ हॉटेल्सचे नित्या रिसॉर्ट या रिसॉर्टला आपण नक्की राहा आणि फिरण्याचा आनंद घ्या.
हे झालं फिरणं राहणं, पण खाण्याबद्दल काय सांगाल?
खाण्याचं बोलूच नका. आपण जसं घरी जेवण करतो ना तसं जेवण होतं. एक नंबर जेवण. आपण मासे खाल्ले, नाश्ता पण केला, पण उत्तम प्रकारचा नाश्ता, जेवण एक नंबर, सगळी सोय. असं वाटत होतं इथनं हालूच नाही, पण आपल्याला पुढच्या प्रवासाला जायचंय.
शाकाहारी मांसाहारी जेवणाचा तुम्ही भरपूर आनंद घेतलेला, ही तुमची तब्येत सांगते.
सगळं.
असो, खरंच मराठी माणसांनी सुरू केलेलं हे नित्या रेस रिसॉर्ट निश्चितपणे ग्राहकांच्या पसंतीस उतरतंय, ही अभिमानाची गोष्ट आहे.
रिसॉर्ट धन्यवाद.
धन्यवाद.